रामकृष्ण हरी मंडळी, गोडवा हरिनामाचा या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. श्रावण मासानिमित्त शिवशंभू महादेवाचे अत्यंत कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्ती भजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद.
मंदिर बांधलं बांधलं चांगलं, मंदिर बांधलं बांधलं चांगलं, महादेवाच्या पिंडीवर बेल मी वाहिलं, महादेवाच्या पिंडीवर बेल मी वाहिलं. मंदिरापुढे टाकला सडा, चला चला सईबाई रांगोळी काढा. मंदिरापुढे टाकला सडा, चला चला सईबाई रांगोळी काढा, चला चला सईबाई रांगोळी काढा. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, मंदिर बांधलं बांधलं चांगलं, महादेवाच्या पिंडीवर बेल मी वाहिलं, महादेवाच्या पिंडीवर बेल मी वाहिलं. मंदिरापुढे पूजते तुळस, महादेवाच्या शिखराला उंच कळस. मंदिरापुढे पूजते तुळस, महादेवाच्या शिखराला उंच कळस, महादेवाच्या शिखराला उंच कळस. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, मंदिर बांधलं बांधलं चांगलं, महादेवाच्या पिंडीवर बेल मी वाहिलं, महादेवाच्या पिंडीवर बेल मी वाहिलं. मंदिरापुढे लावला मोगरा, पार्वती मातेसाठी करीन मी गजरा. मंदिरापुढे लावला मोगरा, पार्वती मातेसाठी करीन मी गजरा, पार्वती मातेसाठी करीन मी गजरा. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, मंदिर बांधलं बांधलं चांगलं, महादेवाच्या पिंडीवर बेल मी वाहिलं, महादेवाच्या पिंडीवर बेल मी वाहिलं. मंदिरापुढे गोकर्णाची वेल, महादेवाला दवना वाहीन. मंदिरापुढे गोकर्णाची वेल, महादेवाला दवना वाहीन. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, मंदिर बांधलं बांधलं चांगलं, महादेवाच्या पिंडीवर बेल मी वाहिल, महादेवाच्या पिंडीवर बेल मी वाहिल, महादेवाच्या पिंडीवर बेल मी वाहिल. धन्यवाद.